भारतीय अंतराळवीर Shubhanshu Shukla यांचे मायदेशी जंगी स्वागत. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन आणि नासाच्या ॲक्सियम चार या यशस्वी अंतराळ मोहिमेचे पायलट Shubhanshu Shukla यांचे आज पहाटे अमेरिकेतून भारतात आगमन झाले. नवी दिल्ली विमानतळावर त्यांचे आगमन होताच केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग, शालेय विद्यार्थी आणि इतर मान्यवरांनी भारत माता की जयच्या घोषणेसह त्यांचं थाटामाटात स्वागत केलंय. शुभांशु यांच्या यशामुळे भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्रात एका सुवर्ण अध्यायाची नोंद झाली आहे. यावेळी शुभांशु यांच्यासोबत भारताच्या महत्त्वाकांक्षी गगनयान मोहिमेसाठी निवडलेले दुसरे अंतराळवीर ग्रुप कॅप्टन प्रशांत बाळकृष्ण नायर हे देखील भारतात परतले. ते या मोहिमेसाठी भारताचे राखीव अंतराळवीर होते. विमानतळावर डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी शुभांशु यांच्या पत्नी कामना शुक्ला यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. Shubhanshu Shukla लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची शक्यता आहे. यानंतर ते आपल्या मूळ गावी म्हणजेच लखनौला जाणार आहेत. भारतासाठी अभिमानाचा क्षण, जितेंद्र सिंग यांनी ट्विट केलं. Shubhanshu Shukla यांचे मायदेशी पुनरागमन हा भारतासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण असल्याचे केंद्रीय राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी सांगितले. हा केवळ भारतासाठी नव्हे तर इस्रोसाठीही गौरवाचा क्षण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हे शक्य करणाऱ्या सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा क्षण आहे, असं देखील ते म्हणाले. भारताचा अंतराळ गौरव भारतीय भूमीवर परतला आहे, कारण भारत मातेचे सुपुत्र Shubhanshu Shukla आज पहाटे दिल्लीत दाखल झाले आहेत, असे जितेंद्र सिंग यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच एक्सवर आपल्या पोस्टमधून नमूद केले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक, My Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.